स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. 1999 साली जर काँग्रेस एकत्र असती तर मी 100% मुख्यमंत्री झालो असतो. सोनिया गांधी मला मुख्यमंत्री करणार होत्या, छगन भुजबळ यांचा मोठा गौप्यस्फोट. बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकरांना संविधानच कळाले नाही, परभणीतील प्रकरणावरून रोहित पवारांची जोरदार टीका. वा रे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा, छगन भुजबळांचा अजित पवारांवर संताप, समर्थकांसमोर सगळंच काढलं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये 6 ते 7 मिनिटे चर्चा, आदित्य ठाकरेही उपस्थित. तानाजी सावंतांनी फेसबुकचा डीपी बदलला, शिवसेना नाव आणि चिन्हच हटवलं, मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने नाराज. एसटी महामंडळाला नोव्हेंबरमध्ये 941 कोटींचे विक्रमी उत्पन्न, रोज 60 लाख प्रवाशांची वाहतूक. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीचे पथक मस्साजोगमध्ये दाखल, पीडित कुटुंबियांची घेतली भेट. देवेंद्र फडणवीस म्हणाले, 20 हजारांची लीड द्या, मंत्रिपद देतो, पण 50 हजारांचं मताधिक्य देऊनही आमदार राहुल आहेर यांना मिळाला डच्चू. असा समंजसपणा आधी दाखवला असता तर आज वेगळं राजकीय चित्र दिसलं असतं. ठाकरे फडणवीस भेटीवर शिंदेंच्या शिवसेनेची सूचक प्रतिक्रिया. भारताचा फॉलोऑन टळला. बुमराह आकाशदीपच्या जोडीने जीवाची लावली बाजी. जडेजा राहुलने रचला होता पाया. चौथ्या दिवशी भारताची धावसंख्या 9 बाद 213 धावा.